जुन्या पिढीतील नामवंत चित्रकला शिक्षक बाळकृष्ण पात्रे यांनी सत्याहत्तराव्या वर्षी साईबन दुसरे बालपण आनंद उत्सव स्पर्धेमध्ये शिवनेरी प्रभात शाखा आणि ज्येष्ठ नागरिक संघ स्टेशन परिसर यांच्या वतीने स्पर्धेत भाग घेऊन आपली रेषेची कला हा विषय सादर केला. यावेळी त्यांनी टाकाऊ वस्तूपासून एक थ्री डी चित्र बनवले. त्यांनी मोठ्या शीटवर एकत्र कुटुंब पद्धतीवर चित्र रेखाटून दाखवले. हाताने काढलेल्या चित्राला, कलाकृतीला सन्मान मिळावा यासाठी त्यांनी स्पर्धेत भाग घेतला. सध्या वॉल पेंटिंग पुन्हा सुरू झाली असून भविष्यात पुन्हा हाताच्या पेंटिंगला, चित्रकलेला चांगले दिवस येणार आहेत, असे यावेळी बोलताना पात्रे म्हणाले. मानकन्हैया ट्रस्ट आयोजित साईबन बालपण आनंद उत्सव स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये वय वर्षे पंचावन्नच्या पुढील व्यक्तींनी मनशांतीचा मार्ग कौटुंबिक एकतेतून जातो यावर आपली कला सादर करायची होती. त्यामध्ये पात्रे यांच्या या कलाकृतीचे प्राध्यापक मधुसूदन मुळे, पी डी कुलकर्णी, जयंत येलुलकर, संयोजक डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया आदींसह अनेकांनी कौतुक केले.
माझं नाव बाळकृष्ण मोतीलाल पात्रे. अ, मी शिवनेरी प्रभात शाखा आणि ज्येष्ठ नागरिक संघ स्टेशन परिसर हे यांच्यातर्फे या ठिकाणी मी भाग घेतलेला आहे. आणि माझा विषय आहे कला रेषेची, म्हणजे हा थ्री डी, ते एकाच एकाच याच्यामध्ये तीन चित्र कसे दिसतात त्याचा मी तो एक प्रोजेक्ट तयार केला, प्रकल्प प्रोजेक्ट तयार केला. आणि ते समोरून एक दिसतं चित्र आणि उजव्या बाजूने एक वेगळं दिसतं आणि डाव्या बाजूने एक दि-, वेगळं दिसतं. अशा प्रकारे त्या ठिकाणी ते चित्र काढण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सगळं टाकाऊ वस्तूपासून आहे, जे आपण, अ, स-, जे, जे खोके असतात ते रिकामे आपण टाकून देतो किंवा असे सगळे टाकाऊ वस्तूचा उपयोग करून ते असे एक प्रोजेक्ट तयार केलेले आहे. आणि काहीतरी नाविन्य त्या दृष्टिकोनातून असं स्वकल्पना तयार केलं आणि त्याचे स्लोगन लिहिलेले आहेत की घर असावे घरासारखे, संस्कार आणि कौटुंबिक एकता, अ, अ, घर पण आहे म्हणून घराला महत्त्व आहे, असे स्लोगन त्या ठिकाणी लिहिलेले आहेत. आणि त्याच्यामुळं ए-, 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 एकाच, एकाच, एकत्र कुटुंबाचा कसा, अ, आनंद आणि सुखी संसार होतो या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि ना-, सध्याच्या मुलांना कसे संस्कार दिले पाहिजे तर ते त्या दृष्टिकोनातून एक, अ, सगळं घरातले एकत्र बसून गणपतीचे आराधना करतात आणि त्याच्यात आ-, आई मुलांना ग-, छान छान गोष्टी सांगते, असं त्या प्रकल्पामध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.